कल्याण काळे यांना विजेचे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी विजयाचे पहिले औक्षण. जालना लोकसभा निवडणुकीत पस्तीस वर्षानंतर जालना जिल्ह्यावर कल्याणराव काळे यांना एक लाख दहा हजार दोनशे एकवीस लीड मिळाल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी काँग्रेसचे उमेदवार कल्याणराव काळे यांना प्रमाणपत्र दिल्यानंतर विजयी घोषित केले. काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा नंदा पवार यांनी विजय घोषित केल्यानंतर कल्याण काळे यांना औक्षण केले. यावेळी जालना निरीक्षक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राजाराम भाऊ देशमुख, माजी आमदार चंद्रकांत दानवे, विलास औताडे, नामदेव पवार, राजेंद्र राख, गणेश चांदोडे, शेख इब्राहिम, शरद शेख, सोपान सपकाळ यांसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगा साहेब, आज तुमचा विजय झालेला आहे, निश्चितपणे विजय झालेला आहे, काय सांगणार?
आता काय विजय झाल्यावर सांगू तुला. अरे राजा, आज आपला विजय झाला, त्याचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जालना जिल्ह्यातल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे आभार मानतो आणि महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी जीवाचं रान केलं त्यांचेही आभार मानतो. आणि याच्यानंतर आपण जालना जिल्ह्याच्या मध्ये खऱ्या अर्थाने खेळीमेळीचं राजकारण करू. आता नेत्यातला खासदार घरी बसवला आणि कार्यकर्त्यातला खासदार आता लोकांनी निवडून आणला. धन्यवाद.